पुण्याच्या खेड तालुक्यातील कुंडेश्वराच्या दर्शनाला निघालेल्या बेचाळीस महिलांचा घाटाच्या मध्यावर अपघात होऊन दहा महिलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनंतर या अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित झालाय. कुंडेश्वर देवस्थान क वर्ग दर्जाचं झाल्यानंतर घाट तयार करताना तांत्रिक बाबी न तपासल्याचा आरोप सुद्धा इथल्या नागरिकांनी केलाय. यावेळेस घटनास्थळावरून ग्रामस्थांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
खेड तालुक्याच्या कुंडेश्वर दर्शनासाठी निघालेल्या महिलांवरती काळानं झडप घातली आणि याच जागेवरती खरं तर जो घाट आहे त्या ठिकाणी मी उभा आहे. आपण पाहू शकता की हा घाट खरं तर वळण माथ्याचा आणि तीव्र चढाचा हा घाट पाहिल्यानंतर दुचाकी सुद्धा आपल्या गाडी त्या घाट चढत असताना तिचा वेग मंदावतो आणि ती गाडी मागे मागे सरकत चाललेली आहे. आपल्यासोबत काही येथील स्थानिक आहेत, काय सांगाल? खरं तर ही दुर्दैवी घटना आहे आणि यामध्ये महिलांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, याबाबतचे काय सांगाल?
काल देवदर्शनाला जात असताना अतिशय दुर्दैवी निशब्द अशी ही घटना घडलेली आहे. जवळजवळ चाळीस महिला जे अपघात झालेल्या पिकअपमधून देवदर्शनाला चालल्या होत्या, परंतु त्यांच्यावरती अचानक काळाने घाला घातला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा अपघात झालेला आहे आणि यामधील दहा महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत. काही अतिदक्षता विभागामध्ये सुद्धा अजून काही महिला आहेत. असंही या महिला बचत गटाच्या माध्यमातून एक आनंदमय वातावरणामध्ये देवदर्शनाला चालल्या होत्या, परंतु ओव्हरलोड पिकअपला झाल्यामुळं आणि अतिशय अवघड असा हा रस्ता असल्या कारणानं हा अपघात झालेला आहे.
गाडी चालवताना किंवा गाडी चढायला लागताना काय अडचण येत आहे?
ते गेअर टाकता येत नाही गाडी, व ब्रेक दाबला की परत चढवताच येत नाही गाडी, जागेवर उचलती पुढे, एवढा चढ, अति चढ आहे.
अमोल दरेकर, जय महाराष्ट्र.